जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील जुमडा येथील रहिवासी व मुंबईत जी आर पीमध्ये मध्ये कार्यरत असलेले विकी बाबासाहेब मुकद्दल यांच्या आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मुंबई येथे लोकल ट्रेनने प्रवास करत असताना मुब्रा ते दिवा दरम्यान लोकल ट्रेनमधून पळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्यांच्या मृत्यूची वार्ता गावात समजताच सर्वत्र शोक कडा पसरली आहे विकी मुकद्दल यांचा जन्म पाच जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना मुंबई ठाणे जी आर पी विभागात नोकरी मिळाली पाच वर्षापूर्वी त्यांचे लग्न झाले होते त्यांना एक मुलगा आहे आज सोमवारी सकाळी ते कर्तव्यावर लोकल ट्रेनने जात असताना मुब्रा रेल्वे स्थानकाजवळ समरून आलेली लोकल ट्रेनच्या दरवाजाजवळ लटकलेल्या प्रवाशांचा एकमेकांना स्पर्श झाल्याने दोन्ही गाडीच्या दरवाजामध्ये उभे असलेले काही प्रवासी अचानक चालत्या ट्रेनमधून खाली पडले यामध्ये सहा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे यामध्ये जी आर पी जवान विकी मुकद्दल यांचा देखील समावेश आहे अपघाताची माहिती गावात समजताच एकच उडाली विकी मुकद्दल यांच्या कुटुंबात त्यांच्या पक्षात आई वडील पत्नी दोन भाऊ एक मुलगा असा आप्त परिवार आहे जी आर पी जवान विकी मुकद्दल यांच्या अचानक जाण्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे आमच्या गावातील सिंह वाघासारखा आणि सर्वात पहिले पोलिसमध्ये भरती झालेला आमच्या गावातील खंदा विकी म्हणून चांगला नावाजलेला मुलगा होता आणि तो मुलगा मुंबई येथे रेल्वे पोलीसमध्ये भरती झाला सगळ्या गावाला चांगल्या प्रकारे आनंद झाला त्याला त्यानंतर त्याचं लग्न झालं लग्नानंतर एक मुलगाही सुद्धा त्याला झाला आणि अचानकच मुब्रा स्टेशनवरील ही घटना रेल्वे दुर्घटना ऐकून सर्व गावावर एक दुःख कळा पसरली सगळं गाव सकाळपासून तर आतापर्यंत ढसाढसा कोणी त्याचे मित्रमंडळी असो महिला मंडळ असो या पुरुष मंडळ असो सगळेजण त्याच्या दुःखाचं एक दुःखामध्ये वाहून सर्वांनी घेतलेलं आहे तरी जी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती रेल्वे अपघाताची जी घटना आहे तर या घटनेचा शासनानं ही घटना घडली कशी कशा पद्धतीनं घडली दोन रेल्वे एकमेकांना घासल्या कशा आणि आमच्या जुमड्यातला हा पहिला जो पुरुष होता मुलगा होता रेल्वेमध्ये पोलीसमध्ये भरती होणारा हा आमच्यातून निघून गेला त्यामुळे आमच्या गावावर जी दुःख काळात पसरलेली आहे तर ही का पसरली ही शासनानं याची कसून चौकशी करावी आणि शासनानं त्याच्या घरच्यांना या गावाला आणि त्याच्या पत्नीला मुलाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी कनमनधनानं मुबलक पैसा द्यावा ही या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आशा व्यक्त करतो आणि सर्व जुमडा वाशियांकडून तसेच आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो दोन्ही रेल्वेच्या अपघातामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देवगराजा तालुक्यातील जुमडा देवगाव येथील विक्की बाबासाहेब मुख्य दल याचा जो दुर्दैवी अंत झाला या अंतामुळे त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण झाली ती न पेलणारी आहे आणि या परिस्थितीला सर्वभूत कारणीभूत रेल्वे प्रशासने विक्की मुक्दा हा आमचा ड्युटी बजावत असताना त्याला जो काळाने घाला घातला हा घाळा त्याला संपूर्ण आयुष्याला ताडून गेला आणि त्यामुळे त्याचं उभं आयुष्य त्याची पत्नी त्याचा एक मुलगा आई वडील भाऊ हे सर्व आज पारके झालेले आहे आणि याचं मी मराठा शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यांना मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या विकीचे घरचे असतील आई वडील असतील यांना सांभाळण्याची जबाबदारी रेल्वे प्रशासनाने घ्यावे व त्याच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा रेल्वे प्रशासना उचलावा आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल या सर्वांनी भविष्यकाळामध्ये रेल्वेचे असे अपघात घडू नये याची सुद्धा आमच्या भिवगाव जुमळा ग्रामपंचायतच्या वाशिया वाशियातर्फे आग्राची विनंती करतो आणि चेतावनी सुद्धा देतो की यापुढे असे रेल्वेचे अपघात आम्ही कदाबी खपून घेणार नाही आज आमचा मुलगा गेला उद्या दुसऱ्याचा जाईल याची खंत प्रशासनाने आवर्जून घ्यावी